महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. राज्यात महायुतीचे सरकार आल्यामुळे आज मोठा निर्णय घेण्यात आला. 2001 बॅचचे महाराष्ट्र केडरचे भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी श्रीकर परदेशी यांची बदली करण्यात आली आहे. श्रीकर परदेशी यांना मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. श्रीकर परदेशी यांनी यापूर्वी देखील देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काम केले आहे. श्रीकर परदेशी यांनी प्रतिनियुक्तीवर PMOमध्ये देखील काम केले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सूत्र हाती घेतली. आज महायुती सरकार मोठा निर्णय घेत श्रीकर परदेशी यांची बदली केली आहे. श्रीकर परदेशी आता मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव म्हणून काम पाहतील. यापूर्वी 12 जुलै 2012 रोजी श्रीकर परदेशी यांची तत्कालीन उपमुख्यमंत्र्यांचे उपसचिव म्हणून बदली करण्यात आली होती. त्यावेळी देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते व आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर श्रीकर परदेशी यांची मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव म्हणून बदली करण्यात आली आहे. श्रीकर परदेशी भारतीय प्रशासकीय सेवेतील 2001च्या बॅचचे महाराष्ट्राचे केडरचे अधिकारी आहेत. तसेच त्यांनी विविध जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त म्हणून काम केलं आहे. दरम्यानच्या काळात श्रीकर परदेशी यांनी पंतप्रधान कार्यालयात PMOमध्ये प्रतिनियुक्तीवर काम केलं आहे. श्रीकर परदेशी हे सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळचे. त्यांचं शिक्षण MBBS, MDH पूर्ण झालं आहे. 2001मध्ये ते महाराष्ट्रातून पहिल्यांदाच UPSC उत्तीर्ण झाले. प्रथमच प्रयत्नात UPSC उत्तीर्ण झाले. श्रीकर परदेशी यांची मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव म्हणून बदली करण्यात आली. ही बदली नव्या सरकार काळातील पहिलीच मोठी बदली करण्यात आली आहे. श्रीकर परदेशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव म्हणून काम पाहतील. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.